Thank you यासाठी की आजपर्यंत प्रत्येक गोष्टीत तू मला खूप चांगली साथ दिलीस. माझ्या प्रत्येक निर्णयात तू नेहमी होकारच दिलास. लहानपणापासूनचं माझं स्वप्न होतं की आपलाही एखादा वाडा असावा आणि ते स्वप्न पूर्ण झालं. तू नसतीस तर कदाचित. तो पुढे काही बोलूच शकला नाही. अहो, असं काय बोलताय? तुमचे कष्ट, तुमचा प्रामाणिकपणा आणि जिद्द यातून हे सगळं उभं राहिलं. मी फक्त निमित्त मात्र आहे. ती बोलत होती, पण ती बोलत असताना सहज त्याचं लक्ष तिच्या पाठीमागच्या सावलीवर गेलं आणि तो क्षणभर स्तब्ध झाला. कारण त्यांच्या चार सावल्यांव्यतिरिक्त तिथं अजून एक पाचवी सावली पडलेली स्पष्ट दिसत होती. तीही अगदी तशीच बसलेली, जणू त्यांच्यात बसून कोणीतरी त्यांच्या गप्पा ऐकत होतं. त्याचे डोळे विस्फारले. आनंदच्या चेहऱ्याचे विचित्र हावभाव पाहून अवंतीने एकदा त्याच्याकडे पाहून मागे पाहिलं. पाठीमागे आता चारच सावल्या होत्या.